अरे वाम कसले साईज. हा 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 लय मोठी का हो? हा अरे. नमस्कार मंडळी, मी Akshay Gabhale, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो मस्त ऊन पडतोय आणि म्हणजे आधी ना एक दोन दिवस मस्त पाऊस पडत होता आणि आजपासून मित्रांनो मस्त ऊन पडतोय. तर चला आज आपण परत एकदा चाललोय मित्रांनो चिलापी माशांची शिकार करायला. तर मित्रांनो आता तीन वाजलेत, कारण का आपण जरा लेट आलोय. बघू आज आपल्याला किती मासे भेटत आहेत. आपण आलोय मित्रांनो जिथे आपण गांडूळ खोदले होते मागच्या वेळेस तिथंच आलोय गांडूळ खोदायला. फटाफट आता गांडूळ खोदूयात. आपल्यासोबत भावनाना आणि रवी आलाय परत एकदा. तर मित्रांनो फटाफट व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर मंडळी आपण आलोय मस्त लोकेशनला.
तिकडं खालती ठेव ना, त्या त्याने चवडून ठेवलंय रे.
आपल्याला थोडेसे हां थोडंसं उडून ठेवले नाही, इथं आपल्याला गांडूळ पाहायचे. बघा इथं भरपूर गांडूळ आहेत ना, भरपूर गांडूळ आहेत तिथं.
हा बघ, इथून गांडूळ
हा का गांडूळ बघा, गांडूळ गांडूळ आहेत मित्रांनो.
कसं आहे
सफेद गांडूळ आता संपले, आता सीझन संपला, आता फक्त आपल्याला गांडूळ भेटतील. त्याला थोडा तरी धक्का लागला नंतर लगेच तुकडे होते ते.
तुटून जात आहे त्या.
थोडे खोद आपण नाही का. आता इथून पुढं मित्रांनो खूप अवघड आहे गांडुळांचं, कारण का आता जसं ऊन पडेल तसं आता जसं ऊन पडेल तसे गांडूळ कमी होतील.
त्याच्यात पण आहे बघ, कमी होते रे आता.
इथं थोडी ओलंय ना त्याच्यामुळे इथं भेट इथं का हे ना येस का.
तिथं आहे. हा
चला मित्रांनो फटाफट आता गांडूळ खोदू आपण. खोदून झाल्यावरती डायरेक्ट आपण लोकेशनला जाऊ, तिथं तुम्हाला दाखवतो गांडूळ आपण किती खोद. चला मंडळी मस्त लोकेशनला पोहोचले आता. आपल्याला आता इथंच मित्रांनो मासे पकडायचे आहेत. मागं बघा गाडी लावली आणि रवीन ते पुढे गेलेत. तर चला फटाफट मित्रांनो आता सुरुवात करू. लोकेशनला तर पोहोचलो या एक तर इथंच आपल्याला बसायचं.
उभ्या उभ्या जायचा, उभ्या उभ्या ह्या करायचं.
वडीत आहे बघ, डायरेक्ट वडून नेलाय बरं.
गोणी एकच नंबर, एकच नंबर गोणी.
एकच नंबर डायरेक्ट वडून नेलता पाहिजे ना.
अंडेत ना ना पोटात वाटतं.
हा काम पच्चीस, काम पच्चीस झालं रे. अशी साईज आहे काय हो. हा आताच गेलतो तिकडं.
टाकलं लगेच घेऊन पळाल डायरेक्ट.
हा हा
आपण चरा केलती ना आधी तिथं.
चराई गेलती. हा मस्त साईज आहे, एकच नंबर. पाणी जास्त हलतंय त्याच्यामुळं कळून नाही येत पेटा नाही का. होय मोठे लागले चांगले. <laughs> खतरनाक. हम्म एकच नंबर. तिच्या पोटात अंडेच वाटतं ना का हे?
काय माहित नाही. नाही नाही खात्यात ना काय पण.
ते लय फुगले पोट. हा हा हवी लागतंय का नाही? मस्त साईज आहे का नाही?
हम्म.
मंडळी आपल्याला पाच सहा मासे भेटलेत आणि आपण जिथं मासे पकडायला आलोय तिथं बरोबर जाळ टाकले, त्याच्यामुळे जास्त काय मासे भेटते नाही. तर तुम्हाला दाखवतो आपल्याला आतापर्यंत किती मासे भेटलेत. आता मस्त मित्रांनो अंधार होत आलाय, सहा वाजून गेलेत. आता आपण निघणार आहे घरी. तर हा छोटासा व्हिडिओ होणार आहे मित्रांनो. तुम्हाला मासे दाखवतो किती भेटलेत. हो का, ह्याच्यामध्ये ठेवलेत आपण, जास्त नाहीत, थोडे मासेत. चिलापी आहेत, बारकाले आहेत, जास्त पण नाही बघा. एवढे मासे भेटलेत मस्त मित्रांनो, फ्रेश मासे आहेत, एकच नंबर. एक दोन तीन चार पाच सहा, सहा मासे भेटलेत. तर चला आता आपण निघणार आहे. तर मंडळी परत एकदा दुसरा दिवस आहे. आज परत आपण आलोय मासे पकडायला. आज लोकेशन वेगळे मित्रांनो, रस्त्यावरूनच आपण फिशिंग करणार आहे. मागे नाना आणि रवी झाडाच्या बाजूला. रवी हात कर रे इकडं. रवी मागे बसलाय. तर चला मित्रांनो आज काय शिकार होते बघूयात. आज जरा पावसाचं वातावरण आहे, त्याच्यामुळे बघू काय शिकार होते. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. हां
चांगलं बुडवलं.
अय वाम कसले साईज. हा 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 खतरनाक. हा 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 एकच नंबर.
कसं आहे? तो एवढा लागलेला बरं का अक्षय त्या दिवशी.
हा एकच नंबर.
मोठे रे,
हा
मोठी आहे.
हा एकच नंबर वाम भेटले.
मी म्हणलो ना तुला लागला ना.
हम्म कसा नेलता पण तिनं, कसला बाहेर नेलता?
हा
तिकडे जरा, इकडे जरा.
ए त्याचं तोंड केवढी सांग, गळी केवढी बघ ना.
हा एकच नंबर. अजून नाना इथून फिरत असणार बरं का बा. हा
पूर्ण खिरपळ आहे ना रे, त्याच्यामुळं.
हम्म सटकन नाना बरं, पण जाय सापकन. चांगली होक झाली नाही. हा इकडे घेता का जरा याची हो गवतावर दडपिता.
चालेल पण
कुठं नाना काटा असतं त्याच्या, ते लय फाडफाड करेल ते. हा हम्म
पाठवून लय एका गाता असतात बाबा. कोणच्या ठेवले याच्यात?
हा त्याच्यात एक आहे बघा मित्रांनो, वाम बघा, ही एक आणि ही एक, पण एकाचाच आपण शूट घेतलाय.
हे काटे बघ कसं
बघ काठ
हा
हे
वर काढी ते डायरेक्ट बरं.
काटा बघा इथून
आडवा असतं ते डायरेक्ट वर करी ते सपकन.
गांजामध्ये नाही जमणार त्याच्यामुळे आपण डायरेक्ट बॅगेमध्ये ठेवले. हम्म
आली लाईट आपल्याला. काम इकडची कशी लागले बघ.
लय मोठी का हो?
नाही रे.
हा अरे
कसा वाढलाय. अग ग ग ग पेटाने काढ बरं आपल्या दादा.
एकच नंबर. हा
असला गेलता ना पप्पा, डायरेक्ट डायरेक्ट गोचकलो मी.
पेटाने काढ नेलतं,
हा का <laughs>
पेटाने काढ नेलतं म्हणून रे.
मस्त साईज आहे हो.
मगाशी पण असंच नेलतं बरं का तिनं सोडून.
हम्म खडशीच होती वाटत आहे मग, खडशीच होती.
खडशीच होती मला वाटतं
एकच नंबर.
आईच्या गावात
वाटायला का ना गांडूळ लागेल खडशी.
ना, तर नव्हतं वाटलं.
हा
पेट असं नेलतं ना.
लय सपकन नेलतं डायरेक्ट आता डायरेक्ट.
हा एकच नंबर आहे साईज.
गांजवा काढून आता.
हम्म गांजवा घ्या आता.
ते काय करतात?
कसला बसलाय.
तर मंडळी, आपल्याला आज काय शिकार झाले, कालची शिकार मित्रांनो तुम्हाला दाखवली, आजची शिकार पण दाखवतो. ह्या का एक खडशी मस्त भेटली आपल्याला, साईज पण बघा एकच नंबर.
कसे कलर कसे
हम्म, कलर बघा कसलं जवळ आहे, असं करू वर जरा, एकच नंबर बघा. आणि आपल्याला वाम पण भेटले मित्रांनो दोन, आणि इकडे चिलापी एक भेटले, तिचा व्हिडिओ आला नाही मित्रांनो. काय काय मासे मित्रांनो अचानक लागतात, हा जिवंत आहे अजून. आणि ते दाखव, अं, हे वाम आपल्याला दोन वाम भेटलेत, मस्त साईजचे आहेत. काढ ना बाहेर, बाहेर आता मेले असतील ते, मेले असतील ना, मेलेत ना का, मेले थोडे काढ, नाही तर डायरेक्ट काटा मारायचे सपकन ना, काढ ना बाहेर सपकन डायरेक्ट. हां, ही पहिली वाम आहे मित्रांनो, दाखव
काट बघ तसं तेच काट्यात लावून घेतो.
जिवंत आहे आता. हो का, हे काटे बघा कसले जबरदस्त असते मित्रांनो. ही एक वाम आहे, मस्त साईज आहे मित्रांनो वामची.
ते भेटलेलं ते
हां, ते शिंगटे नाही वाम काढ फक्त, शिंगट्यांचं नाही व्हिडिओ शूट आला.
ती मोठी.
हम्म, ही मोठी आणि ही हो का दोन वाम भेटलेत आपल्याला.
अरे काय याचं काट खाली घ्यायला लागते ना विषय.
हम्म, एकच नंबर. इकडं खडशी, इकडं वाम, दोन वाम, एकच नंबर. तर चला मंडळी, आता बराच टाइम झालाय, अं, ढगाळ वातावरण झाले, पाऊस यायची शक्यता आहे. तर आता चालू आहे मित्रांनो घरी. मित्रांनो, एक व्हिडिओ बनवायला खूप मेहनत असते, कारण का मासे मित्रांनो गेल्यावरती भेटतील असं नसतंय. अं, एक मासा पकडायला मित्रांनो एक दोन तास वाट बघायला लागते. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की कमेंटमध्ये सांगा. एक सबस्क्राईब करा, एक लाईक करा, एक कमेंट करा. भेटूया लवकर एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.